मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती राणी इंद्राकडे येते आणि इंद्र म्हणतो की राणी तू इथे, तर राणी ते बोलत असतात. तर आता राणी इकडं जो राणी आहे ती म्हणत असते की इंद्र सर मला तुमच्यासोबत खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, आपण बाहेर जाऊयात का? तेवढं तिथे आता मालतीचा कॉल येतो आणि मालती म्हणते की राणीला घरी पाठवून दे, घरी तुळशीचं लग्न लावायचं आहे, इथे घरी आवरावर कोण करेल रे, ती तिकडे येऊन बसली आहे, इथे घरी कोण आवरणार आहे, तिला पाठवून दे घरी. तर आता लगेच इंद्र म्हणतो की आई राणी घरी येणार नाही आहे, तू काळजी करू नको, तू काय करायचं ते करून घ्या तुम्ही बाकीचे सगळेजण मिळून, राणी घरी येत नसती आता असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणते की राणी घरी येणार नाही आहे का बरं, असं का करतो इंद्र, राणीला घरी पाठवून दे. तर इंद्र म्हणतो की नाही नाही राणी घरी येणार नाही आहे, ती इथे थांबणार आहे असं म्हणतो. तर आता लगेच राणी म्हणते की चला इंद्र सर आपण बाहेर जाऊयात आणि ते दोघे बाहेर आलेले असतात आणि राणी आणि इंद्र गाडीजवळ उभा असतात. तर राणी म्हणते की इंद्र सर मी तुम्हाला सांगते, तुम्ही मला नका निवडू, तुम्ही प्रॉपर्टी तुम्ही इथे इकडे एम डी निवडा, फॅक्टरी निवडा, कारण की फॅक्टरी तुमच्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. माझं काय, मी काही करेल आणि कुठं राहील आणि कसं वागेल, तुम्ही काळजी करू नका माझीवाली, तुम्ही फक्त फॅक्टरी निवडा असं म्हणते. तर आता इंद्र म्हणतो की अगं काय बोलते राणी तू, असं का करतेस? तर राणी खूप रडत असते. तर आता इकडं जो जे आबा आहे ते आबा म्हणत असतात मालतीला. मालती म्हणते की आबा आता फक्त बघा तुम्ही, माझा इंद्र आहे ना फ-, तो फ-, तो क-, हे निवडणार आहे, मला माहिती ना तो आता फॅक्टरी निवडणार आहे, मला माहिती आहे. तर आता लगेच आबा म्हणतात की मला माहिती ना इंद्र काय निवडणार आहे, इंद्र फॅक्टरी नाही तर इंद्र राणीला निवडणार आहे, मला माहिती आहे, मी वचन देतो ना ते तुम्हाला शब्द देतो, घ्या माझ्याकडून शब्द नाही तर. तर आता लगेच म-, मालती म्हणते की हे बघा मला माहिती, तुम्ही कशाला उगाच मला सांगताय, मला माहिती काय निवडतो इंद्र. तर आता लगेच आबा बोलतात की काही नका बोलू तुम्ही, मला माहिती आहे अ, इंद्र हा राणीच निवडणार आहे. आता असे त्या दोघांचे भांडणं चालू असतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नक्की इंद्र कुणाला निवडेल, फॅक्टरी की राणी, त्याच्यासाठी कोण महत्त्वाचं आहे, फॅक्टरी महत्त्वाची आहे की राणी, हे सगळं बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.